आज आपण इडलीचे पीठ कसे आंबवायचे, इडलीचे पीठ कसे फर्मेंट करायचे ही रेसिपी पाहणार आहोत. बघा, अगदी जाळीदार आणि छान मस्त हलके फुलके इडलीचे पीठ आपले तयार झालेले आहे राशनच्या तांदूळापासूनच. बघा, आता त्याच इडलीच्या असं बॅटरपासून आपण सॉफ्ट अशी स्पंज स्पंजी मस्त इडली तयार करून केलेली आहे. बघा किती सुंदर इडली आपली तयार झालेली आहे. चला तर आता आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. एक मोठं भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये दोन कप मी जुना राशनचा तांदूळ घेतलेला आहे. जुन्या तांदूळाने इडली छान मस्त टंब अशी फुलते. आणि एक कप मी उडदाची डाळ घेतलेली आहे, एक कप त्यामध्ये पोहे घेतलेले आहे आणि एक चम्मच त्यामध्ये मेथीदाणा घेतलेला आहे. मेथीदाण्याने पीठ मस्त छान आपलं फुलतं. त्यामध्ये पाणी घालून आपण मस्त एक ते दोन पाण्याने स्वच्छ आपण मस्त धुवून घेऊया. त्यामधील जे काही कचरा वगैरे असेल ते पूर्णपणे निघून जाईल. त्यामध्ये स्वच्छ पाणी घालून आपण सात ते आठ तास मस्त डाळ तांदूळ तांदूळ छान भिजत ठेवूया. सात ते आठ तासांनी बघा आपले डाळ तांदूळ छान मस्त भिजलेले आहेत. आता मिक्सरच्या पॉटमध्ये घालून आपण थोडे थोडे मिश्रण घालून मस्त इडलीचे थोडंफार आवश्यकतेनुसार पाणी घालून सर्व असे बॅटर तयार करून घेऊया. आपल्याला रवाळ असे मस्त बॅटर हवे आहे. अशाच पद्धतीने बघा पूर्णपणे बॅटर मी तयार करून घेतलेली आहे आणि चम्मचच्या सहाय्याने आता आपण पूर्णपणे मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून त्यावर सात ते आठ तास मस्त पीठ फर्मेंट करायला ठेवूया. सात ते आठ तासानंतर बघा पीठ किती छान मस्त फुललेलं आहे आणि जाळीदार आणि हलके फुलके आपले असे पीठ तयार झालेले आहे. बघा आता किती छान मस्त फुललेले आहे. याच पिठाचे तुम्ही डोसेसुद्धा बनवू शकता, थोडे पाणी घालून, किंवा उत्तप्पासुद्धा छान मस्त बनवू शकता. हेच पीठ तुम्ही एक ते दोन दिवस फ्रीजमध्ये सुद्धा करून ठेवून ठेवू शकता. बघा आता जेवढं आवश्यक आहे तेवढे एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि बाकीच्या पीठमध्ये मीठ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा अशा पद्धतीने छान मस्त हलकं फुलकं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता इडली पात्र जे आहेत त्याला मस्त तेल लावून घेऊया. इडली कुकर मी आधीच पंधरा मिनटं आधी गॅसवर ठेवून दिलेला आहे. छान पाण्याला उकळी आली की सर्व पात्र इडली पात्रामध्ये ठेवून मध्यम हीटवरती मस्त दहा मिनटं इडली वाफायला ठेवूया. दहा मिनटानंतर बघा इडली छान टम्म फुललेली आहे. सर्व इडली पात्र खाली काढू घेऊ काढून ठेवावे आणि थंड झाल्यानंतर चम्मचच्या साहाय्याने पूर्ण इडली काढून घ्यावे. बघा अशा पद्धतीने मस्त इडली पूर्णपणे निघून येते थंड झाल्यानंतर. तुम्ही याच्यामध्ये कॉटनचे कापडसुद्धा वापरू शकता, त्याने इडली अलगद निघून येते छान मस्त, अशी खाली चिटकतसुद्धा नाही. मस्त आपली इडली मऊ लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. तीन ते चार तास आरामशीर बाहेर मस्त मऊसूत अशी इडली राहते. बघा आपली इडली किती छान झालेली आहे, मस्त मऊसूत अशी इडली झालेली आहे.
आता तुम्हाला मी एक इडली त्यामधली तोडून दाखवते. बघा किती छान मऊसूत आणि जाळीदार आणि हलकी फुलकी अशी इडली आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची एक कमेंट आणि एक लाईक मला मोटिवेट करते नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी.
रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. Thank you.